मुस्लिम ख्रिश्चनमध्ये जाती अस्तित्वात नसल्यामुळं त्यांच्या जात कधीही ओळखीचा आधार असू शकत नाही, म्हणून ओबीसी लिस्टमधून मुस्लिम, ख्रिश्चन, शिखांना वगळा अशी मागणी जरांगे पाटील वा भुजबळ का नाही करत? ज्यांनी हिंदू धर्म त्याग केला त्यांना हिंदू धर्माच्या जातीचं आरक्षण देणं चुकीचं आहे, असं वक्तव्य प्रेस नोट काढून महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी व्यक्त केलंय. पुढे सेंगर म्हणतात की गरिबी हा मागासलेपणाचा आवश्यक निकष नाही, प्रत्यक्षात तो अप्रासंगिक आहे. आरक्षणाची तरतूद खरोखरच ऐतिहासिक भरपाईचा कार्यक्रम आहे. हा आर्थिक सुधारणांचा उपाय नाही किंवा गरिबी निर्मूलन कार्यक्रम नाही. मागासवर्गीयांची ओळख फक्त जातीच्या आधारावरच झाली पाहिजे. संविधानाच्या कार्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात कलम 154(4च्या उद्देशानं सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या नागरिकांच्या वर्गाची ओळख पटवण्यासाठी जात हा एक कार्यरत निकष आहे, हे मतभेद किंवा संवादाशिवाय स्वीकारले गेले. त्यांनी असंही ओळखले की मागासलेपणा ओळखण्यासाठी जात हा आधार असावा. संविधानातील पहिली दुरुस्ती लागू होत असताना संसदेत डॉक्टर आंबेडकरांनी केलेल्या भाषणाचाही संदर्भ घेता येईल. हे लक्षात ठेवलं पाहिजे की पहिली दुरुस्ती लागू करणारी संसद हीच संविधान सभा होती, ज्यानं संविधान तयार केलं होतं आणि कायदा मंत्री म्हणून डॉक्टर आंबेडकर हे विधेयक मांडत होते. त्यांनी म्हटले होते की मागासवर्गीय काहीही नसून काही विशिष्ट जातींचा समूह आहे. त्यांच्या भाषणातील संबंधित भाग 32 मध्ये उल्लेख केला आहे आणि त्या मागासवर्गीयांसाठीच कलम 15(4) लागू केले जात होते. म्हणून ओबीसी म्हणजे विशिष्ट जातीचा समूह आहे. मग यात ख्रिश्चन, मुस्लिम यांचा समावेश ओबीसीत करणं घटनाबाह्य कृती आहे. या घटनाबाह्य कृतीवर जरांगे पाटील किंवा छगन भुजबळ का नाही बोलत? ज्यांनी हिंदू धर्म त्याग करून दुसऱ्या धर्मात गेले, तिथं अहोरात्र हिंदूंना टार्गेट करून हिंदूंना शिवीगाळ करणं, त्यांना काफीर समजणं, मग त्याच लोकांनी त्याग केलेल्या हिंदू धर्माच्या जातीचं आरक्षण घेणं चुकीचं आहे. एकीकडे हे धर्म अल्पसंख्याक म्हणून बेनिफिट घेतात, तर दुसऱ्या साईडला हे मुस्लिम व ख्रिश्चन हे धर्म हिंदूंच्या जातीचं आरक्षण घेतात. ही फार मोठी गंभीर संविधानिक चूक आहे. एकाच वेळेला दोन धर्माचं बेनिफिट ख्रिश्चन व मुस्लिम घेत आहेत, याविरुद्ध जरांगे पाटील व भुजबळ का बोलत नाहीत? ओबीसींचे तर सर्वाधिक आरक्षण ख्रिश्चन व मुसलमान खात आहे, तरी सुद्धा यांच्या विरुद्ध बोलण्याची हिंमत या दोन नेत्यांमध्ये नाहीये, असं वक्तव्य सेंगर यांनी केलेलं आहे.